नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रभुराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने शहीद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रभुराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने संभाजीनगर खाडगाव रोड परिसरात क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांची जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केले. शहीद भगतसिंग यांनी खंबीरपणे इंग्रजांचा सामना व संघर्ष करून भारताला इंग्रजांच्या तावडीतून मुक्त मुक्त करून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शहीदांची लढा दिला. त्या लढ्यात अनेक लोकांनी प्राणाची आहुती दिली. त्या भगतसिंग तरुण व हिंमतदार नेतृत्व स्वीकारून संसदेवर बॉम्ब हल्ला केला. त्यात जीवाला जीव देणारे मित्र राजगुरू व सुखदेव यांनीही मोलाची भूमिका बजावत इंग्रजाच्या विरोधात लढा दिला. आज त्यांचेही जगात स्मरण केले जात आहे. गर्व आहे आम्हा देशवासियांना, देशाला असे महान क्रांतिकारक शहीद लाभले. यामुळे प्रभुराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय कलशेट्टी, ॲडव्होकेट सुरेश सलगरे, ॲडव्होकेट कल्पना भुरे, ॲडव्होकेट सोमेश्वर वाघमारे, प्रकाश धनदिने, अक्षय जाधव, अंकुश चव्हाण, सतीश चव्हाण, ज्येष्ठ नागरिक लक्ष्मण लोहारे, पंडित शिंदे, सौरभ निरफळ, दीपक सगर, आदित्य खंडागळे, महेश शिंदे, भाऊसाहेब कांदे आदी उपस्थित होते. Ratnapur news Latur.